नमस्कार मित्रांनो, कसं काय बरे ना? तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. तर हा ब्लॉग गणपती बाप्पाच्या आगमनावरून आहे. तर आम्ही आता जातोय वाडीत बाप्पाला आणायला. तर आम्ही आता सर्वजण निघतोय. दादा वगैरे, दादाची तयारी झाली काय वगैरे विचारतो. अशा प्रकारे आमचं डेकोरेशन दाखवतो तुम्हाला. हा आमचा खळ्यातला लुक काय भारी वाटते, एकदम कडक, खूप छान असा लुक आहे. मित्रांनो, आम्ही लोक आता निघालो गणपती बाप्पाला आणायला. माझ्याकडे हा माईक आहे. हॅलो हॅलो, तर सर्व पुढे गेले, पप्पा काका वगैरे.
कुठे गेला पिंट्या?
हॅलो हॅलो हॅलो,
आता नाही कोणी.
आम्ही लोक आता निघालोय
हा हा.
गणपती बाप्पा आणायचा. पुरा एक वर्ष आम्ही वाट बघत होतो. मित्रांनो, तुमच्यामुळे माझे वन के सबस्क्राईब कंप्लीट झाले. Thank you. असं सपोर्ट करा मला, अजून खूप सबस्क्राईब वाढवा माझे. चला गणपती आणा. दादा, संध्याकाळी ना आपण नदीवर जाऊया आंघोळ करायला, दीपा करताना गणपती विसर्जन करताना.
मंडळी, आम्ही आता आलो गणपती आणायला. इथे गणपती
मित्रांनो, आम्ही लोक आलोय आता गणपती बाप्पाला आणायला. लॉक आहे.
कारण सगळ्या आपण लेट झालो यंदा, कारण का आपल्यामुळे आमचं डेकोरेशन आम्ही लेट आल्यामुळे आमचं डेकोरेशन झालं नव्हतं. तर डेकोरेशनमुळे खूप लेट झाले आज. सर्वांच्या आरती जवळजवळ झाल्यात, गणपती पूजन आरती होऊन झाले सगळं. आपण जात आता.
गणपती देणार पण तुमचे गणपती बाप्पा येणार आहे. गणपती काका आलेत बघा.
साडेबारा होऊन होऊन गेले वाट बघत.
हो हो ते थोडक्यात तेव्हाच आलो असतो आम्ही साडेबाराला.
म्हटलं आता तर म्हटलं काही डेको डेकोरेशन करीत बसले, आल्यावर येऊया.
हा. आणि यंदा आम्ही उशीर आलो ना, त्याच्यामुळे काय
वांदे झाले बघा.
नाही, साडेबारा होऊन गेले.
सजावट काही झाले नव्हते. हा.
माझी तब्येत नाही बरी ना, काही दिवस चक्कर आली म्हटलं तर पण जाऊया आता पण.
आक्रमण करूया. फोटो पण नाही काढायला पण त्या गणपतीचा.
काही काय संपत पाणी संपलं.
हे जे गणपती आहेत ते पूर्णपणे आमच्या शाडूच्या मातीचे गणपती आहेत.
गावड्या गावड्या
हे जे काय गणपती आहेत ते आमचे पुरे मातीचे आहेत, शाडू मातीचे गणपती आहेत. नो प्लॅस्टर, ऑनली शाडू माती.
हो होय.
मित्रांनो, आम्ही आता गणपती बाप्पाला घेऊन निघालो घरी.
बऱ्याच दिवसांनी चपले.
मंगल मूर्ती. मी बोलतो, ही शान कोणाची?
चला तुझा
मग मी काय बोलू?
तामानेच्या राजाची.
बोल. बोल.
बोल, तोंडा बोल.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती मोरया मोरया मोरया
मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया
मोरया मोरया.
मोरया गणपती बाप्पा मंगल मूर्ती गजानना पार्वती नंदना मोरया गजानना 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 पार्वती नंदना मोरया गजानना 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 पार्वती नंदना मोरया गजानना गणपती बाप्पा मोरया मंगल मूर्ती मोरया.
मंगल मूर्ती मोरया.
एकदम उठाय लांबी उभं राहा. पुढे कुठे जाते तू?
आधी तुम्ही तिघं घ्या, नाही तर नंतर आम्ही पोरं पोरं घेऊ.
हा हा हा.
बोला घे.
बोल, बोल, हे बोमटत राहा. इथे बोमटत राहा.
हा, गणपती बाप्पा बोल, बोलत राहा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया. मग कोण बोल म्हटणार? मग कोण बोल?
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया.
मोरया.
थांब थांब, अरे खाली झालोस तू.
तू किती गणपती?
तो त्याचाच सुट्ट खाल्ला कॅमेरा समोर. गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया. मोरया.
अभि
कुठलं हे ना?
आणि हळू या जरा, हळू जा, ते खोलेपर्यंत पडलं पाहिजे गणपती अंगावर.
सावकाश सावकाश ते म्हणजे इथपर्यंत येईपर्यंत डोक्यावर पडले पाहिजे.
कोण खोलतोय?
खोला.
थांब थांब, हळू
काय करू?
काय नाही, काय नका करू.
तू नको करू ना.
थांब थांब, तू मारतो ना तुझं.
होणार ना? हा, कर कर कर.
मोरया.
अरे जा काकूचा घ्या.
थांब थांब थांब, त्याला
मित्रांनो, आमच्या घरी बाप्पा आलाय.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
जातोय, घाल तू कपडा.
अरे लाइटिंग गणपती बाप्पा.
लाईट लवकर
मित्रांनो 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 बाप्पा विराजमान झालेले आहेत.
तर मग मित्रांनो, आपल्या बाप्पांचं आगमन झालेलं आहे आणि आता आपण लगेच बाप्पा पूजा करून घेतो बाप्पाची. डाव्या खांद्यावर उजव्या खांद्यावर. हां, डाव्या खांद्यावर. हां हां, इकडे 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 ह्या साईडला. हां, नारळ लावलंस, हां, भोत लावलं. हां, आता फुलं घाल.
मित्रांनो, पूजा चालू आहे, काका पूजा करतायत. तोपर्यंत आपण बघूया मोदकाची तयारी झाली की. मोदकाची तयारी पण निवेद वगैरे पण चालू आहे. चला जाऊया. मित्रांनो, आमची पूजा, बाप्पाची पूजा झालेली आहे. आता आरतीवाली येतीलच थोड्या वेळात. खूप छान प्रकारे बाप्पाची पूजा झालेली आहे. आणि हे आहे आमचं सर्व घराचं डेकोरेशन छप्परवरती. चला आरतीला.
मित्रांनो, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये.